चंद्रपूर जिल्ह्यातील सावली पोलीस स्टेशन अंतर्गत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी एक दौड देश की एकता और अखंडता के लिए या उद्देशाने आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पोलीस निरीक्षक प्रदीप पुल्लुरवार तसेच चंद्रपूर कोऑपरेटिव्ह बँकचे संचालक रोहित बोम्मावार यांनी हिरवी झेंडी दाखवीत नवीन बसस्टॉपपासून ते सावली पोलीस स्टेशनपर्यंत रन फॉर युनिटी एक दौड करण्यात आली. पोलीस स्टेशन येथे सर्वांसमोर भारताची एकता आणि अखंडता टिकवून ठेवण्यासाठी माझ्या सर्व कामांमध्ये आणि कर्तव्यांमध्ये देशाची सेवा करण्यासाठी वचनबद्ध आहे. मी देशाच्या अखंडतेचा आणि सुरक्षेचा अभिमान बाळगेन, अशी शपथ घेण्यात आली आहे आणि उपस्थित विद्यार्थ्यांना शस्त्राविषयी माहिती देण्यात आली. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, विद्यार्थी व पत्रकार, महिला यावेळी उपस्थित होते.
आज पोलीस स्टेशन सावली येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त अ, मॅरेथॉन अ, दौड करण्यात आली आहे. त्या तसेच अ, त्यांचे एक अ, राष्ट्रीय एकात्मतेसाठी एक शपथ घेण्यात आली आहे. त्या वेगवेगळ्या का- कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. त्यामध्ये एक अ, पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं याबद्दल अ, सर्व मुलांना माहिती देत आहोत. तसेच अ, वेपन, कुठले कुठले वेपन अ, असतात आणि कसे वापरतात त्यांचे अ, अ, प्र- प्रदर्शनसुद्धा आपण ठेवलेली आहे.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.